तर हाय हॅलो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लॉंग व्हिडिओ मध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मी आज आपल्या कोल्हापूर रोड वर आहे आणि ह्या इथं आपले अं, महाराजांचा इथं पुतळा बघू शकताय, किती सुंदर वाटतोय. आणि असं इतकं सुंदर मला तरी ह्या क्षणी असं वाटतोय की किती मी अं, आपल्या ह्याच्यात म्हणजे असं एकदम सहारे येतात अंगावर, काटे येतात माझ्या, की मला बोलायला सुद्धा समजत नाही मी काय बोलू काय नाही. पण अक्षरशः मन इतकं खुश झालंय ना माझं असं हे ते इतकं सुंदर बघून आणि हे आपल्या इथं आहे हे मला खूप अभिनंद वाटतंय की इतकं सुंदर वाटतंय ना की शब्दात सांगायचं माझ्याकडे होतच नाही. तर चला मी दाखवते तुम्हाला एक वारी.
शिवाजी महाराजांची थोडक्यात मी माहिती सांगते. अगर आवडलं तर प्लीज लाईक आणि शेअर कमेंट करायला विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास हा मराठा साम्राज्याचा संस्थापक आणि भारतीय इतिहासात इतिहासातील एक महान शासन म्हणून ओळखले जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीसशे फेब्रुवारी सोळा तीस रोजी जुन्नर किल जवळील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजी राजे भोसले आणि आई जिजाऊ होत्या. शिवाजी महाराजांचे गुरु. शिवाजी महाराजांचे गुरु दोन प्रमुख गुरु होते, द दादोजी कोंडदेव आणि समर्थ रामदास स्वामी. यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराजांनी आपले शिक्षण आणि कौशल्य विकसित केले. शिवाजी महाराजांना दोन पुत्र होते, संभाजी महाराज आणि राजाराम महाराज. या दोघांशिवाय यां त्यांना एकूण सहा कन्या होत्या. त्यामुळे त्यांचे एकूण आठ मुले होती. शिवाजी महाराजांच्या कन्यांचे नाव सांगते. सखूबाई, रानूबाई, अंबिकाबाई, दीपिकाबाई, राजकुमारबाई आणि कमळाबाई ह्या त्यांच्या कन्यांची नावं होती. आणि हा सगळं मी सांगायचा प्रयत्न ह्यासाठी करते कारण आता जो इतिहास आपण जपतोय आणि आता आपल्या येणाऱ्या पिढीला समजवून सांगतोय, तर ह्यासाठी आपल्याला ह्या माहिती हा घेणं खूप गरजेचं आहे. आणि खूप सारे शिवाजी महाराजांचे आपण शिकवणी आहेत त्या आपण शिकल्याला शिकायलाच पाहिजेत, कारण जो आपला इतिहास आहे तो आपण जपलाच पाहिजे. आणि मला असं वाटतं की आपली येणारी पिढी आहे ना, तर त्यांना शिवाजी महाराज, झाशीच्या राणी लक्ष्मीबाई, म्हणजे तुम्ही मोठा आपला इतिहास आहे तो प्रत्येक आपला इतिहास प आपल्या पिढीमध्ये मुलांना समजवून सांगितला पाहिजे आणि हा इतिहास आपला सदा असाच चालू ठेवला पाहिजे. आणि आपल्या इतिहासांनी इतिहासामध्ये जी आपल्या महाराजांनी आपल्याला जो रस्ता दाखवला ना तो तसाच चालत राहिला पाहिजे. तर ही माझी थोडक्यात माहिती दिलेली आहे मी. ही तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे, तर ही कशी वाटत आहे तर नक्की प्लीज कमेंट आणि लाईक शेअर करून माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. आणि शिवाजी महाराजांचे जिंकले आणि बांधलेले किल किल्ले अनेक आहेत, पण ज्यांच्यामध्ये रायगड, तोरणा, राजगड, शिवनेरी, सिंहगड, प्रतापगड, पन्हाळ पन्हाळ, सिंधुदुर्गा, विजयदुर्गा आणि लोहगड यांचा समा समावेश आहे. तर माझा हात जोडून एकच विनंती आहे, आपल्या जसं आपण फिरायला जातो, मुलांना सुट्टी लागते, तर आपणही इकडं म्हणजे असं अजून इतर वेळी पार्कमध्ये इकडं तिकडं जाण्यापेक्षा सगळ्यात छान आणि महत्त्वाचे म्हणलं तर इतिहास आपले शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत, तर तिथं घेऊन जावा मुलांना आणि ते आवाज, ते धाडसी, ते वीरता आणि तिथं जे आपले महाराजांचे वंशज होते, जे आपले त्यांचे मुलं होती, हर म्हणजे त्यांचा जो जिंकलेला उत्साह होता तो तो मुलांना दाखवायचा प्रयत्न करा. आणि मला असं वाटतं की प्रत्येक वेळी तुम्ही एकदा तरी पर गडावरनी जाऊन त्या आवाजाचा आणि तो इतका मोठा उत्सु उत्साह असणारा क्षण तुम्ही आपल्या बघू शकता, मुलांना समजवून सांगू शकता. तर मला असं वाटतं की आपल्या जेव्हा आपल्याला हे भेटेल म्हणजे मुलांच्यासाठी आणि आपल्यासाठी खूप छान वाटतं की आपल्याला अजूनही ते गड आहेत आणि ते आपल्याला बोलवत आहेत. त्यांच्याकडे जाऊन तुम्ही खूप सारा मुलांना छान असा प्रतिसाद करू शकता. तर माझी हीच इच्छा आहे की तुम्ही गडा पन्हाळगड, प्रतापगड म्हणजे असं तुम्ही गडांचा समावेश घेऊ शकता. तर तुमचं आणि काय मत आहे तर प्लीज मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी जे सांगायचा प्रयत्न केला आहे थोडक्यात माहिती, थोडीशी माहिती असल्याची, कारण मलाही जास्त हे होत नाही आहे, सांग समजवता येत नाही आहे, तरी मी प्रयत्न केलेला आहे थोडा बहुत तुम्हाला समजवण्याचा. तर प्लीज व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा बरं का.
तर बघा किती सुंदर असं आपलं झाड, हिरवळ आणि सुंदर असं परिसर आहे. आणि आता आपण महाराजांचे दर्शन घेतलेच आहेत आणि हा इतिहास आपला असाच टिकून राहावं आणि असा छान सुंदरसा असा क्षण आपल्याला पाहायला भेटला ना, त्याच्यासाठी मला तरी खूप छान वाटते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसा वाटतो please like like share comment करायला विसरू नका. आणि तुमच्या एक कमेंटमुळे मला खूप काही असं म्हणजे व्हिडिओ काढताना खूप उत्साह येतो आणि मला खूप काही शिकायला पण भेटतं तुमच्या कमेंट्सद्वारा. तर प्लीज सर्वांनी कमेंट करून सांगत चला आणि मध्ये मध्येच व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पाहत चला. तर मी पण खूप हे करते, व्हिडिओ बनवते आणि तुम्हालाही दाखवायचा प्रयत्न करते ज्यांना माहिती नाही आहे. तर बघू शकता किती सुंदर असं आपलं महाराजांचं किल्ल्याच्या भोवती सजवलेलं आहे, हिरवळ आहे. तर असंच आपलं महाराष्ट्र फुलत राहो. वाव, देखो कितना सुंदर सुंदर है. वाव यार, किती भारी आहे हो.
हम्म.
वाव. मम्मी मम्मी फोटो काढले का हो एखादा? छोटी छोटी.